450 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा भरता वांगा पाहू शकता. 450 रुपये कॅरेट भरता वांगे. तुमचे आहे का? 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे भरता वांगे. हे कोणतं काय भाव गेला दादा? 5.5. बारटोक
नाही नाही, गॅलन.
गॅलन आहे का? एकदम भारी आहे. गॅलन वांगे 550 रुपये कॅरेट, 550 रुपये कॅरेट गॅलन वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची पाहू शकता मित्रांनो आजची. अशा प्रकारचा चांगला चांगल्या मालाचे बाजारभाव झालेले आहेत. 500 रुपयापासून ते 625 रुपयापर्यंत कॅरेट, 500 ते 625 रुपयापर्यंत कॅरेट चांगल्या मालाचे बाजारभाव. 650 रुपये. मेघना का दादा?
नाही, अर्जुन.
अर्जुन व्हेरायटी 650 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 650 रुपये कॅरेट अर्जुन व्हेरायटी वांगे. तुमचं गाव कोणतं?
साकूर, इगतपुरी.
इगतपुरीच्या आत. धन्यवाद. 650 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
800 पर्यंत.
800पर्यंत.
800 रुपये गेले.
धन्यवाद. हो, नमस्कार. आज किती कॅरेट आले दादा?
आज होते 25 होते.
वांगे हे काय भाव गेले?
700 रुपये.
691.
हा, 600.
मेघना का? मेघना व्हेरायटी 691 रुपये कॅरेट. माऊली, जास्तीत जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
त्यांना घ्या. हो, या ना.
800 शेवटचा भाव. ठीक आहे, अजून बघू आता काय भाव जातो. 691 रुपये कॅरेट. गावाचं नाव सांगा. तालुका?
इगतपुरी.
धन्यवाद दादा. 691. 760 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. अर्जुन वांगे 760 रुपये कॅरेट, 760 रुपये कॅरेट. 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकतो मित्रांनो. 550 रुपये कॅरेट लांबडी वांगे, 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे. हा भाऊ.
तुमचं युट्यूबचं काय नाव आहे?
टाका ना, Hello market Nashik.
Hello market.
याची व्हेरायटी सांगा ना आम्हाला कोणती?
संपदा.
संपदा. किती तोडा आहे दादा?
हा एक आठवा नववा तोडा असणार.
गावाचं नाव सांगा, तुमचं नाव.
जातेगाव.
तालुका?
हा.
तालुका?
सागर भाऊ रामदेव पाटलाचा बाळा.
ओके. ओ, गावाचं नाव सांगा ना.
जातेगाव, जातेगाव.
दिंडोरी?
नाही, जातेगाव, नाशिक.
नाशिकच्या.
नाशिक.
550 रुपये कॅरेट.
फार्म हाऊस द्या ना तिकडे द्या.
आणि बदला माल काय भाव गेले?
गेला 300 रुपये.
300.
आणि
580 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 580, 580 रुपये कॅरेट. आणि हे दादा, हे किती गेले आपले? 620. हे वनिता का? यांचा 56 33, 620, 620 रुपये कॅरेट. यांचा 33 व्हेरायटी गिलके. भाऊ, वनिता आहे का हो?
नाही, इंजा.
यांचा 33, 651 गेले. 651 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
ज्या दिवशी 150 रुपये गेले त्या दिवशी आलेच नाही हो तुम्ही.
यांचा 33 व्हेरायटी. नाही नाही, आलो होतो.
कायला आले ते मग व्हिडिओ कावर घेतला नाही तुम्ही?
बोला, काय बोलायचं बोला.
150 रुपये गेले त्या दिवशी आले नाही बुवा, असं मला म्हणायचं होतं.
नाही, आलेलो होतो मी, दाखवतो ना तुम्हाला. 651 रुपये कॅरेट यांचा 33 व्हेरायटी मित्रांनो. 480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारली 480 रुपये कॅरेट, 620 रुपये कॅरेट. किती तोडा आहे काका?
हा.
तोडा किती आहे तोडा?
हा पाचवा सहावा आहे.
620 गेला आज.
हा.
620.
हा, 620.
कुठले गाव कोणतं आपलं?
चाचडगाव.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरीच्या आत. धन्यवाद. 620 रुपये कॅरेट. आर्यन ना? आर्यन व्हेरायटी 14 किलो भरती मित्रांनो. 620 रुपये कॅरेट कारले. तोडा किती आहे?
थोडा तिसरा असं.
काय भाव गेला?
660.
ओके. माल म्हणजे माल आहे का हो? 660 रुपये कॅरेट अशा प्रकारचा, 660 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले रुशियन व्हेरायटी. काका, आपलं गाव कोणतं? गाव आपलं?
हातनोर.
दिंडोरीच्या आत. धन्यवाद. 660 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले, कारल्याला कलरच आहे, एक नंबर कारला आहे. 660. किती दादा?
चौथा पाचवा.
शाईन व्हेरायटी चौथा पाचवा तोडा मित्रांनो. 334 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 20 किलो भरती, 334 रुपये कॅरेट शाईन. चला, चांगले गेले. 391 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 391, 391 रुपये कॅरेट काकडी. 391, 391 रुपये कॅरेट. दादा नमस्कार, आज किती कॅरेट आणले होते?
आपले आज 50 कॅरेट आहे.
काय भाव दिला आज काकडीला?
540 रुपये दिले.
कोणती व्हेरायटी कोणती दादा ही?
ही सागर आहे.
सागर व्हेरायटी.
एकच व्हेरायटी लावलेली आहे का?
हा, नाही आहे ना, शाही नाही पुढे, ती गेली 400 रुपये.
शाईन 400 गेली आणि 540.
हा.
ओके, 540 सागर व्हेरायटी. तुमचं नाव, गावाचं नाव सांगा ना.
शेखर सांगळे, जोरण, दिंडोरी तालुका.
जोरांचा खूप माल येतो.
हो, ही कंपनी जोरणची आहे.
हा.
पूर्ण काकड्या जोरणच्याच आहे.
धन्यवाद दादा. 540 रुपये कॅरेट सागर काकडी. काका, शाईन आहे का हो ही?
हा.
शाईन आहे का शाईन?
शाईन नाही, सागर आहे, सागर.
सागर आहे का? किती तोडा आहे?
हा आठवा नऊ तोडा आहे.
आठवा. 670 गेली आज.
हा, 670.
चांगली गेली. 670 सागर व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 670 रुपये कॅरेट. हो सेठ माऊली, नमस्कार. आज किती कॅरेट आणले? काय भाव दिला दादा? सागरच ना? 800 रुपये कॅरेट. नमस्कार बंधू, आपली काय भाव गेली काकडी? 800. 16च कॅरेट का? आणि दुसरी व्हेरायटी नाही आणली का, शाईन वगैरे? धन्यवाद. 800 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता सागर काकडी मित्रांनो. एकदा गावाचं नाव सांगा ना. जोरण, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी विसरून जातो. अशा प्रकारची काकडी पाहू शकता. 390 रुपये कॅरेट, 390, 390, 390 रुपये कॅरेट काकडी. 590 रुपये कॅरेट अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता मित्रांनो. 590, 590 रुपये कॅरेट चायना काकडी. 705 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सोरट आहे का हो बाबा? सोरट का?
नाही नाही.
निर्मल.
दुर्वा, दुर्वा.
ध्रुवा. 705 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 705 रुपये कॅरेट. निर्मल व्हेरायटी 840 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 840 रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी अशा प्रकारचा माल झालेला आहे. 840 रुपये कॅरेट दोडके. आले ना बाबा, कोणती व्हेरायटी होई? पूजा व्हेरायटी. 871 गेला आज. 871 रुपये कॅरेट पूजा व्हेरायटी. ही नवीन व्हेरायटी आहे का जुनी आहे? जुनी आहे का? 871 रुपये कॅरेट पूजा व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो. व्हेरायटी माहिती आहे तुम्हाला कोणती आहे? निर्मल आहे, सम्राट आहे, वरद आहे, अंकुर आहे. निर्मल. आयला, हा तर बदला माल आहे हो. 218 गेला. कुठले गाव कोणतं आपलं?
तालुका पेठ. 218 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बदला माल आहे. दादू सोबत आहे का?
हा?
मुलगा?
मुलगा.
नातू आहे का?
नातू आहे ना.
काय दादू, नाव काय तुझं? अजित.
आजी.
आडनाव काय? कुठं राहतं? कुठं राहतो? गाव कोणतं? तालुका पेठ, जिल्हा नाशिक.
पेठ.
268 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 268. 380 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 380, 380 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे दुधी भोपळा. माऊली, गाव कोणतं आपलं? गाव आपलं पेठच्या.
पेठ.
धन्यवाद. 380 रुपये कॅरेट. चांगले कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 430 रुपये कॅरेट, 18 नग. माऊली, कोणती व्हेरायटी? निर्मल. निर्मल आहे ना?
हा.
निर्मलच आहे ना?
हा, निर्मल. निर्मल
430 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 430 रुपये कॅरेट. काका, कुठले? गाव कोणतं आपलं?
आसरबारी.
तालुका?
तालुका पेठ.
जिल्हा नाशिक. तुमचं नाव सांगा ना एकदा.
तुकाराम हरी जाधव.
धन्यवाद. 430 रुपये कॅरेट, निर्मल 48 व्हेरायटी. दादू नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते दुधी? काय, कोणती व्हेरायटी?
नाही माहिती.
माहिती नाही. काय भाव गेली?
520.
520 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा लेबल पाहू शकतो मित्रांनो. माऊली, कुठले? गाव कोणतं आपलं?
नवापाडा.
दिंडोरीचे आहात. धन्यवाद. 520 रुपये कॅरेट. 230 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 764 व्हेरायटी, 230 रुपये ओझं. 260 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 260 रुपये ओझं, 6099 व्हेरायटी, 260 रुपये ओझं. 330 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 330 रुपये ओझं. चेतन भाऊ, कोणती व्हेरायटी? 1522, 330 रुपये ओझं. 300.
कीड़ तो दिख रहा है ना सर?
माल माल चांगला आहे ना हो काका?
ठीक है, कितना पत्ता भी छीलोगे लेकिन शाइनिंग के ऊपर पैसा है. बढ़िया माल 80.
अब कैसा माल चाहिए?
हाँ?
काय मग काय सांग?
कितना लेने का?
100 रुपये कॅरेट. 100 काका? 100 नाही काढलं ना?
100 नाही, 100.
100 फिक्स रेट.
70 लावा.
भाव वाढलेले आहे कोबीचे. भेंडी काय भाव झाली? 500.
500 राऊंड फिगर, 500 रुपये कॅरेट अशा प्रकारची भेंडी पाहू शकता मित्रांनो. 500 रुपये कॅरेट, 10 किलो भरती. राधिका गाव, राधिका व्हेरायटी.
खास कांदा चांगला आहे पाय ना.
एक नंबर कांदा आहे हो माऊली. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 200 रुपये कॅरेट. हे काय एवढे कॅरेट खाली झाले का मामा? 200 रुपये कॅरेट फिक्स. दादू, कांदा काय भाव विकला आज? एवढा चांगला माल. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? तालुका इगतपुरीच्या. 200 राऊंड फिगर. बाबा, काय भाव झाली हो?
एकच घेतली किलो देतोय मी, दोन घेतले.
400 का?
आता आपल्या इकडचे आहेत म्हणून देऊन टाकते 1 किलो.
400नी घेतली मावशी. 400 रुपये कॅरेट, 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 8 ते 9 किलो भरती मित्रांनो. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 200, 200 फिक्स. एवढा चांगला माल 200 तरी अजून कमी म्हणतात हो.
डागी ना.
आपण भाव कमी आहे ना मावशी, माल बघा ना किती भारी आहे.
350चे दोन दे, चाल, 25 25 दोन घे.
200 रुपये कॅरेट. दादा, कोणती व्हेरायटी? फायनल काय भाव विकला? 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. अथर्व व्हेरायटी मित्रांनो, टोमॅटो.